चल रे बाळा, आज आपण ब्लॉक पेंटिंग करूया. बघ, हे सुंदर फुलाचे आणि प्राण्यांचे ब्लॉक्स. आई, हे ब्लॉक्स कशासाठी? हे ब्लॉक कागदावर छापण्यासाठी. चल, आधी हे फुलाचा ब्लॉक घे, त्यावर रंग लाव. आई, मी लाल रंग लावतो. खूप छान. आता कागदावर दाबून ठेव आणि हळूच काढून बघ. वा आई, किती सुंदर फूल छापलं. खरंच. आता हा प्राण्याचा ब्लॉक वापरून अजून कलाकृती तयार कर. हो आई, मी हत्ती आणि ससा तयार करतो. छान, तुला किती कल्पना सुचतात. धन्यवाद आई. आता मी खूप सारे रंग वापरणार. अरे वा, आज आपण ब्लॉक पेंटिंगची खरी जादू दाखवली.